पीएम किसान योजना, नमो शेतकरी सन्मान निधी योजना. बघा, आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्या चार हजार रुपये जमा होणार आहे. पीएम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे आता जमा होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांची दिवाळी आता गोड होणार आहे. आता ही बातमी सध्या आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आता सांगितली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय जाहीर झाला असून त्याचा जी आर देखील आता आला आहे. राज्यातील नमो शेतकरी पी एम किसान योजना बघा लाभार्थी असणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आता सरकारने दिली आहे. कारण आज सकाळपासूनच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता एकत्रितपणे चार हजार रुपये तसेच दिवाळी बोनस तीन हजार रुपये बघा हस्तांतरित करण्यात येत आहे, अशी माहिती सरकारने सध्या दिली आहे. त्यामुळे जर तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही एका योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी आज सर्वात मोठी बातमी सरकारने दिलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यातील बावन्न लाख शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी भरपूर दिवसांची प्रतीक्षा आता संपली आहे. कारण प्रत्यक्षामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये, दिवाळी बोनस तीन हजार रुपये वितरित व्हायला आता सुरुवात सुरू झाली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तर आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा हप्ता हस्तांतरित होत आहे, कोणकोणत्या बँकांमध्ये बघा निधी हस्तांतरित होत आहे, याची सर्व संपूर्ण सविस्तर अशी माहिती आज आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये जी परिस्थिती चाललेली आहे ती पाहता राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने निर्णय घेतला आहे की आपल्या आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता कधी विस्तांतरित करणार आहे. बघा, त्या अनुषंगाने सध्याच्या स्थितीला राज्याची जी काही परिस्थिती सुरू आहे या निश्चयाच्या अनुषंगाने दोन्ही योजनेचे पैसे एकत्रितपणे बघा चार हजार रुपये तसेच दिवाळी बोनस तीन हजार रुपये हस्तांतरित होण्यात सुरुवात करण्यात आली आहे. ही बातमी सध्या आता शासनाने दिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आता शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी सरकारने दिली आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आणि परवा कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे हस्तांतरित होणार आहे त्याची माहिती आता लगेच देण्यात आली आहे. सर्व शेतकरी बांधवांसाठी भरपूर दिवसांची आता प्रतीक्षा संपत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आज सकाळी पेपरला, टीव्हीला, मोबाईलवरती सुद्धा बातम्या देण्यात आला आहे. म्हणजे की एकंदरीत अशा सर्व बातम्यांना बघा, आता ब्रेक लागला आहे, कारण आज प्रत्यक्षमध्ये बघा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता वितरण होण्यास सुरुवात सुरू झाली आहे. बघा, दोन्ही हप्त्यांचे एकत्रित चार हजार रुपये आणि दिवाळी बोनस तीन हजार रुपये. बघा, तुम्हाला एकूण सात हजार रुपये या ठिकाणी वितरित होत आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये आता निधी जमा होत आहे अशी बातमी शासनाच्या माध्यमातून आता स्पष्टपणे सांगण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी खरोखर आता खुशखबरच आली आहे. आज खऱ्या अर्थाने राज्यातील बावन्न लाख शेतकरी बांधवांसाठी भरपूर दिवसांची प्रतीक्षा संपत आहे. परंतु मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांनी दिलेल्या माहितीनुसार जे शेतकरी बांधव पात्र असणार आहे अशाच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन्ही योजनेचे हप्ते जमा होणार आहे अशी बातमी शासनाच्या माध्यमातून आता आली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, जे शेतकरी बांधव या ठिकाणी पात्र असणार आहे, ज्यांच्या नावाने जमीन नसेल, त्यांना चुकीच्या मार्गाने कागदपत्रे तयार करून अर्ज भरलेला असेल तर अशा शेतकऱ्याला लाभ घेता येणार नाही, त्यांच्यावर कारवाईसुद्धा करण्यात येईल असं सरकारने सांगितलं आहे. जे शेतकरी बांधव पात्रतेमध्ये बसत असतील, ज्या शेतकरी बांधवांची जमीन ऑनलाईन पद्धतीने दाखवत असेल, बघा सातबारा बघा आठ उतारा निघत असेल, अशा सर्व शेतकरी बांधवांना दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये तसेच दिवाळी बोनस तीन हजार रुपये असे सात हजार रुपये आता वाटप होत आहे. बघा, या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आल्याने शेतकरी बांधव अत्यधिक आनंदाने आता नाचू लागलेले आहे. बघा, अशी बातमी सरकारने सध्या दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, यासोबत ज्या ज्या शेतकरी बांधवांना मागील तीन वर्षांचा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस बघा पीक विमा भेटला नव्हता, अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मागील तीन वर्षांचा पीक विमा बघा आता सकाळपासूनच वितरित व्हायला सुरुवात सुरू झाली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्याला आता दिलासा देण्यात येत आहे अशी बातमी शासनाच्या माध्यमातून आता आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात मोठी बातमी आज या ठिकाणी शेतकऱ्याला पाहायला मिळत आहे, म्हणजे की नमोचा आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता बघा वितरित होत असल्यामुळे सकाळपासूनच शेतकरी बांधवांमध्ये अगदी आनंदाचे वातावरण पसरले आहे. बघा, यू पी राज्यांमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पी एम किसानचा हप्ता सोडला आहे. त्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून नमोचा पण हप्ता आता सुटत आहे अशी बातमी शासनाने सध्या दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात मोठी बातमी आता तुम्हाला पाहायला मिळत आहे, म्हणजे की बघा शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की आम्हाला काही सरकारकडून निधी मिळत आहे का. एकतर या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणामध्ये बघा वातावरणामुळे नुकसान झालेले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, या पैशांसाठी नमोच्या आधी पी एम किसान योजनेचा हप्ता पात्रता या ठिकाणी लावण्यात आलेली आहे, अशी बातमी सरकारने दिली आहे. त्या पात्रतांमध्ये तुम्ही बसत आहात का हे नक्की एकदा तपासून घ्या. बघा, नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी आणि पी एम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्यासाठी राज्य सरकारकडून नवीन नियमावली आता जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, आता तुम्ही नियमामध्ये बसत आहात का हे तुम्हाला आता नक्की तपासून घ्यायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, या नियमावलीनुसार तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक आहे का, घरातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी नसावा, बघा पाचपेक्षा जास्त जमीन नसणे, बघा आणि पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे यांसारख्या पात्रतामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुमच्या खात्यामध्ये आता निधी जमा व्हायला कोणताही अडथळा येणार नाही. प्रमुख जिल्ह्यांपैकी बघा अमरावती, बीड, परभणी, अकोला, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, रत्नागिरी, रायगड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, अहिल्यानगर. बघा, हे ते पात्र जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला आता निधी रक्कम जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता कसलीही चिंता करण्याची गरज नाही, कारण सरकारच्या माध्यमातून आता पीक विमा सोडण्यात येत आहे. जे शेतकरी पात्र आहे त्यांच्या खात्यामध्ये आता निधी जमा होत आहे, अशी बातमी शासनाने आता सांगितली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात प्रथम काही अशा बँके आहे ज्या बँकेमध्ये निधी जमा होत आहे. तर बघा, सर्वात प्रथम जो काय निधी आहे तो एस बी आय बँकेमध्ये जमा होत आहे. जर तुम्ही एस बी आय बँकेचे खाते वापरत असाल तर तुमच्या देखील खात्यामध्ये आता निधी रक्कम जमा होत आहे. ही बातमी सरकारने सांगितलेली आहे, त्यामुळे आता शेतकऱ्याला चिंता करण्याची गरज नाही.